या तीन देशामध्ये सोयाबीन निर्यात होणार, सोयाबीनचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट. मग कोणत्या तीन देशामध्ये सोयाबीन निर्यात होणार आहे आणि काय आहे लेटेस्ट अपडेट, चला तर जाणून घेऊया. चॅनलच्या माध्यमातून आपण सगळ्यांसाठी घेऊन आलोय. बघा, सोयाबीन बाजारभाव पुन्हा एकदा फेब्रुवारी महिन्यामध्ये तेजीत होणार, तीन देशांमध्ये निर्यात वाढणार. अजून कोणते तीन देश आहे या सर्वची अपडेट घेऊन आपण आलो. बघा, गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीनचे बाजारभाव ढासळलेले होते, ते आता जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. सर्वोत्तम दर सात हजारापर्यंत सुद्धा काही ठिकाणी गेलेला आहे. यामध्ये महत्वाचे मार्केट आहे जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, हिंगणघाट असेल, या सर्व मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजार वाढले होते. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये नवीन निर्यात होणार का आणि ती निर्यात कोणत्या देशामध्ये होणार आणि किती निर्यात सोयाबीनची होणार, देशांतर्गत पुरवठा किती आहे, सोयाबीनची खरेदी किती केलेली आहे, सोयाबीन हमीभावामध्ये सध्याचा दर काय आहे, इथून पुढे दराची परिस्थिती काय असणार आहे आणि कोणते असे घटक आहे त्यामुळे सोयाबीन मोठ्या प्रमाणात वाढणार. भारताची सोयाबीन निर्यात होत असते ती बांगलादेश असेल, श्रीलंका असेल, दुबई असेल या महत्त्वाच्या देशांना होत असते. परंतु आपण जर यावर्षी बघितलं तर सोयाबीनचे बाजारभाव जे वाढत आहे याच्यामध्ये महत्त्वाचं कारण निर्यात ठरत आहे. जे सोयाबीन असेल, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये सोयाबीनला चांगली मागणी आहे, सोयाबीन तेलाला चांगली मागणी आहे, त्याचबरोबर सोयाबीन प्रॉडक्ट्सला सुद्धा मोठ्या प्रमाणात चांगली मागणी मिळाल्यामुळे दक्षिण आफ्रिकामध्ये सुद्धा यावर्षी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन घटलं आहे. म्यानमारमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं उत्पादन घटले आहे. यामुळे त्या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची मागणी आलेली आहे. मग सोयाबीनची मागणी का वाढलेली आहे तर सोयाबीनचे जे बाय प्रोडक्ट्स आहे यामध्ये सोया प्रोटीन असतील, सोया पेंड असेल, सोयाबीन तेल असेल, सोया प्लांट असतील, या प्लांटमधून जे काही बाय प्रोडक्ट्समधून जी काही मागणी मिळते ती मागणी वाढत असल्यामुळे सोयाबीनच्या उत्पादकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात मागणी मिळत आहे. याचा परिणाम असा झाला आहे की देशांतर्गत सोयाबीनची किंमत जी आहे ती वाढलेली आहे. सरासरी हमीभाव सोयाबीनचा यावर्षी पाच हजार तीनशे अठ्ठावीस आहे, परंतु सर्व मार्केटमध्ये रेकॉर्ड ब्रेक बाजारभाव साठ पासष्ट रुपयापर्यंत सध्या मिळत आहे. आपण जर बाजार समितीचा सध्याचा ॲव्हरेज बाजारभाव जर बघितला सर्व मार्केटचा तर एकोणपन्नास ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा सोयाबीनचा बाजारभाव आहे. परंतु सोया प्लेंटचा बाजारभाव पाच हजार दोनशे ते पाच हजार पाचशे रुपयापर्यंतचा आत्ताचा सोयाबीन बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये आता सोयाबीन बाजारभाव किती वाढणार हे बघणं गरजेचं आहे. आणि सोयाबीन बाजारभाव वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचा घटक आहे आपल्या राज्याच्या शेजारील राज्य यांच्यामध्ये ऑलरेडी भावांतर योजना चालू झालेली आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ॲव्हरेज बाजारभाव मध्य प्रदेश असेल, महाराष्ट्र असेल या ठिकाणी वाढलेला आहे. मग आता निर्यात किती होणार, कुठे होणार आणि कशी होणार हे बघणं गरजेचं आहे. गेल्या काही दिवसांचा आपण जर अनालिसिस केलं तर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. सोयाबीन बाजारभाव वाढण्याचे सर्वात महत्त्वाचे घटक म्हणजे यावर्षी अतिवृष्टीमुळे तीस टक्के सोयाबीनचं नुकसान झालेलं होतं. दुसरं म्हणजे सोया प्लांटची खरेदी, सोयाबीन कंपन्यांची खरेदी. आता जर आपण उत्पादनात बघितलं तर दहा ते पंधरा टक्के घट यावर्षी मागच्या वर्षीच्या तिमाहीमध्ये घट दिसत आहे. सध्याच्या दराचा विचार जर केला पन्नास, पंचावन्न, छप्पन, अठ्ठावन्न रुपयापर्यंत ॲव्हरेज बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट यामध्ये जालना असेल, लातूर असेल, अमरावती असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, बाबुळगाव असेल, पुलगाव असेल, चिखली असेल, सोपाच्या आकडेवारीनुसार यावर्षी निर्यात जर अजून वाढली तर बाजारभाव साठ पासष्ट रुपयापर्यंत सुद्धा येत्या काही दिवसामध्ये जाऊ शकतो. सोपा म्हणजे सोयाबीन असोसिएशन जे आहे त्या पद्धतीने नाफेड सारखे असोसिएशन आहे गव्हर्नमेंटची, जसेच कापसासाठी सी आहे तसेच सोयाबीनसाठी सोपा आहे. मग आता इथून पुढे बाजारभाव किती वाढणार, किती तेजीत येणार हे बघणं गरजेचं आहे. आणि सध्या तरी कापूस बाजारभाव वाढलेला आहे, त्याचप्रमाणे तूर बाजार वाढलेला आहे, त्याप्रमाणे सोयाबीन बाजारभाव सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. मग निर्यात जी होणार आहे दक्षिण आफ्रिका असेल, म्यानमार असेल, श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, दुबई असेल. परंतु भारत बांगलादेशचा संबंध आता थोडेसे बिघडलेले आहे, त्यामुळे बांगलादेशच्या ऐवजी दक्षिण आफ्रिकेचा पर्याय भारतातील व्यापाऱ्यांपुढे उपलब्ध आहे. सध्याची मागणी आणि पुरवठा बघता येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्ग मोठ्या प्रमाणात खरेदी तुटून पडलेला आहे, कारण व्यापारी वर्गांना कुठेतरी चुनचून लागलेली आहे की मार्च एप्रिलमध्ये सोयाबीनचा तुटवडा जाणवू शकतो आणि याचा परिणाम राज्यातील सोयाबीन मार्केट हे सत्तर रुपयापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. आयात निर्यात धोरणामध्ये जर आपण बघितलं तर सरकारने आयात निर्यात धोरण तयार केलेलं आहे. नवीन जे काय वर्ष आहे त्या तिमाहीमध्ये आयात निर्यात धोरण कसं असणार आहे याकडे आपलं लक्ष असेल. जर मोठ्या प्रमाणात सोयाबीन आयात झाली दुसऱ्या देशांकडून तर आपल्या मात्र सोयाबीनचे बाजारभाव पडण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सोयाबीन बाजार अजून किती वाढणार? सोयाबीन बाजार सत्तर रुपयापर्यंत महाराष्ट्रात जाणार का? या सर्व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.